सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर तुमच्या सर्वांची भरपूर पॅकिंग असल्यामुळं सकाळपासून व्हिडिओ बनवायचं झालं नाही आणि तुमच्या सर्वांसाठी सुद्धा एक सरप्राईज आहे. तुम्हा सर्वांना मी बोलले होते, तर ते सरप्राईज आहे बरोबर संध्याकाळी साडेसहा वाजता तुम्हाला ते लाईव्ह बघायला मिळेल. त्याच्यावरती थोडंसं काम पेंडिंग आहे म्हणून ते आपण लॉन्च नाही केलेलं, तर ते सरप्राईज सर्वांना बघायला मिळेल. तर रात्री तुम्ही सर्वांनी वाट बघा, साडेसहा वाजताचा बरोबर तुम्ही लाईव्ह जॉईन करा. थोडी इकडे तिकडे कमी जास्त होईल, पण लवकरात लवकर तुमच्यापर्यंत जे काही सरप्राईज आहे ते पोचवण्याचं काम करणार आहे. तर आज स्वामींचा प्रकट दिन आहे, तर स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आज स्वामींना खूप सगळा नैवेद्य झाला. रोहिणीने मसाले भात बनवला आहे, त्याचबरोबर बघा काकूनी आमच्या इथले बेसनचे लाडू बनवून आणले, शिरा, म्हणजे भरपूर स्वामींना नैवेद्य झाला. आणि स्वामींचं खूप छान असं डेकोरेशन पण सोन्याने केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि गोड दिसत आहेत माऊली. तर हे डेकोरेशन असं स्वामींचं आज सोन्याने करून दिलेलं आहे प्रकट दिनानिमित्त. तर बऱ्याच ताई वाट बघतायत की ताई तुम्ही दुपारी तीन वाजता काही तर तुम्ही आम्हाला सरप्राईज देणार होता, तरी तुम्ही अजून सरप्राईज दिलं नाही. म्हणजे बऱ्याचशाच ताई अशा आहेत की ज्यांचं खूप प्रेम आहे आणि खूप त्या आतुरतेने वाट बघतायत की काय सरप्राईज असू शकतं स्वामींचं. तर सरप्राईज स्वामींचं खूप छान आहे बरं का. खरं तर कालच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपण ते सरप्राईज तुम्हाला देणार होतो, पण आज स्वामींचा प्रकट दिन आहे त्याच्यामुळे आज तुम्हाला सरप्राईज बघायला मिळेल. त्याचबरोबर बघा प्रकट गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती स्वामींच्या मूर्त्या, श्रीपाद श्री वल्लभ महाराजांच्या मूर्त्या, नरसिंह सरस्वतींच्या मूर्त्या काल गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपल्या घरी सर्वांचं आगमन झालेलं आहे. ज्या ताईंना स्वामींची अकरा इंच मूर्ती हवी होती त्यांनी बुक केली तरी चालेल. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असे स्वामी दिसत आहेत. आज सगळ्यांना फुलाने सजवलेलं आहे कारण स्वामींचा प्रकट दिन आहे. त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या ऑर्डरसुद्धा चालू आहेत. तर आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये बऱ्याचशाच ताईंना स्वामी आईंची मूर्ती हवी होती, तर त्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईंची मूर्ती ज्या ताईंना हवी त्यांनी ऑर्डर केली तरीही चालेल. त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी ह्या सुद्धा आहेत, म्हणजे भरपूर क्वांटिटीमध्ये आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांच्या मूर्त्या उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आणि स्वामींचीही अकरा इंच मूर्ती खूप सुंदर रेखीव कोरीव अशा स्वामी समर्थ माऊलींच्या मूर्त्या आहेत. तसंच बघा बऱ्याचशाच ताईंना प्रकट दिन निमित्त नरसिंह सरस्वती महाराजांच्या मूर्त्या होत्या, तर त्यासुद्धा बघा भरपूर क्वांटिटीमध्ये नरसिंह सरस्वती महाराजांच्या मूर्त्या उपलब्ध आहेत. तर आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची मूर्ती खूप छान कोरीव रेखीव अशी आहे, तुम्ही बघू शकता. जसं की माझ्या मी स्वयंपाकघरामध्ये त्यांची पूजा करते आई समजून, बऱ्याच ताईंना ती आवडते. तर ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या मूर्त्या हव्या असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती बुक करायच्या आहेत आणि रात्री सहा वाजता बरोबर लाईव्ह साडेसहाच्या वेळेमध्ये होईल.
कारण कसं की आपलं जे सरप्राईज आहे त्याचं थोडंसं काम बाकी आहे, त्याच्यामुळे सकाळपासून व्हिडिओ आला नाही. आणि सकाळी खूप लवकर स्वामींची पूजा झाली, पण काय झाले की तुमच्या सर्वांचे ऑर्डरचं काम चालू आहे. तर एक काकू आहेत, ज्या वंदना काकू आहेत, त्या प्रकट दिनानिमित्त गावी गेले, त्यांच्या मिस्टरांचा काहीतरी नवस आहे, त्यामुळे टीम कमी आहे आपल्याकडे पॅकिंगसाठी आणि पॅकिंग करावं लागते. तुमच्या सर्वांना ऑर्डर पोहोचल्या पाहिजेत. तसं बघा स्वामी किती गोड दिसतंय गोंडूशे. आणि आई अन्नपूर्णा मातेचं हे जे काही पात्र आहे ते बऱ्याच त्यांनी ऑर्डर केलं, तर बऱ्याच त्यांना ते घरपोचसुद्धा मिळालेलं आहे. तर आज सर्वांची खूप छान सकाळीच व्हिडिओ मी शॉर्ट बनवलेला आहे, तुम्ही नक्की बघा. स्वामींची खूप छान अशी आजची पूजा झाली आणि स्वामींचं प्रकट दिन निमित्त खूप सुंदर असं सोन्याने डेकोरेशनसुद्धा करून दिलेलं आहे. तर हा प्रकट दिन आहे, हा प्रकट दिन खूप छान आणि मला निवांत साजरा करायचा होता, पण काय स्वामींनी सांगितले की त्यांचं कार्य आणि त्यांच्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिलेलं आहे. त्याच्यामुळं जसं मला हवं होतं तसं झालं नाही आहे, पण काही हरकत नाही. पुढच्या वर्षी खूप सगळा वेळ देईल, अगोदर प्लॅनिंग करेल. कारण काय होतंय की सर्वांच्या ऑर्डर आहेत तर ते पॅकिंग करायला बसावं लागतं, पॅकिंगचं काम मग राहतं आणि तुम्ही सर्वांना वाटतं की रिप्लाय करत नाहीत, पण इतकं बिझी शेड्यूल आहे ना की वेळ भेटत नाही आम्हाला ॲक्च्युली. तर स्वामींची अशी छानशी आजची पूजा झाली. स्वामींनी प्युअर पैठणीची शॉल घातली आहे, मुकुट घातला आहे. माऊली आज खूप खूप गोड दिसत आहेत. स्वामींची माझ्या दोन इंचाची मूर्ती आहे, त्यांना सुद्धा बघा छोटेसे वस्त्र बनवले आहेत. स्वामींच्या ह्या वटवृक्ष पादुका आहेत, त्याला सुद्धा चंदनचं लिंपण दिलेलं आहे. तर तुम्हा सर्वांचं सरप्राईज रेडी आहे, फक्त सहा वाजेपर्यंतची साडेसहापर्यंतची वाट बघा. सर्वांना खूप छान असं सरप्राईज मिळणार आहे. तुमच्या सर्वांना I hope की ते आवडेल, कारण तुमचं सारखं सारखं मेसेज, कॉल, रिप्लाय नाही, भरपूरशा अशा कंप्लेंट आहेत. कारण खरं आहे तुमचं पण, कारण व्हिडिओ बनवतो म्हणजे तुम्हाला त्या वस्तू आवडतात आणि त्या वस्तू पटकन रिप्लाय मिळाला, ऑर्डर करता आलं तरच त्याचा आनंद होतो, नाहीतर मग त्याचा काही आनंद होत नाही की एवढ्या वेळा मेसेज करून सुद्धा रिप्लाय मिळत नाही. कारण एका वेळेस एवढ्या लोकांना रिप्लाय करणंसुद्धा शक्य होत नाही. त्याच्यामुळं तुमची माफी मागते मनापासून, पण आज न आज नंतर तुम्हाला असा त्रास अजिबात होणार नाही, ह्याची काळजी आम्ही घेऊच. तर असं हे स्वामींचं छानसं डेकोरेशन सोन्याने केलेलं आहे प्रकट दिनचा. आणि आज एक खूप मोठा अनुभवसुद्धा आला बरं का सकाळी आठ वाजता, तो सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेल प्रकट दिनच्या शुभ मुहूर्तावरती. स्वामींची मनापासून केलेली सेवा कधी वाया जात नाही असं म्हणतात ना, ते अगदी खरं आहे. तर स्वामींची बघा खूप सुंदर, ज्यांना ज्यांना ह्या मूर्त्या हव्या आहेत त्यांनी त्यांनी बिनधास्त ऑर्डर करा. भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे स्वामींच्या नरसिंह सरस्वती, श्रीपाद श्रीवल्लभ तसंच आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये मूर्त्या उपलब्ध आहेत. खाली नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. हा प्रकट दिना दिवशी तुम्ही सर्वांनी छान साजरा करा, अन्नदान करा, होईल तेवढी स्वामी समर्थ माऊलींची सेवा करा. अखंड पारायण केलं असेल सारामृत तर उत्तमच, तसंच स्वामींचा अखंड नामस्मरण सुद्धा करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.